नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण आपल्या सगळ्या ह्या 38 आजी आजोबांना घ्यायला निघालेलो आहोत.
व्हिडिओ घेतात का काय?
नमस्कार, मी प्रीती वैद्य, किनारा वृद्ध व मतिमंद सेवा ट्रस्ट अहिरवडे कामशेत इथून. आज आपण येरवडा मेंटल हॉस्पिटल इथून जवळजवळ 34 पेशंट इथून घेऊन चाललेलो आहोत. आता इथे उपस्थित डॉक्टर सुनील पाटील सर आहेत, इथले सुपरिटेंडेंट, आणि इथला संपूर्ण स्टाफ या सर्व आजी आजोबांना निरोप देण्यासाठी आता इथे हजर आहे. आणि समस्त किनारा परिवारातर्फे मी या सर्वांचं अगदी हार्दिक स्वागत करते. आणि इतके वर्ष हे जे सर्व पेशंट आहेत ते जवळजवळ 10 वर्षापेक्षा जास्त वास्तव्य असलेले इथले पेशंट आता ते आपल्या संस्थेमध्ये पाठवत आहेत. तुम्ही सर्वांनी या पेशंटसाठी खूप मेहनत घेतली आणि हा अतिशय स्तुत्य उपक्रम आपण राबवत आहे, यासाठी मी सर्वांचे अभिनंदन करते आणि सर्वांना धन्यवाद देते. Thank you. 20 महिला आणि 12 पुरुष आपल्या वृद्धाश्रमामध्ये दाखल झालेले आहेत. त्यामुळे आता हे आपल्या वृद्धाश्रमाचा एक हिस्साच झालेले आहेत आणि हे आपल्या वृद्धाश्रमाच्या परिवाराचे एक सदस्यच झालेले आहेत. विविध कारणांमुळे हे त्या मनोरुग्णालयामध्ये अनेक वर्ष राहिलेले असल्यामुळे त्यांना या हाफवे होम या उपक्रमाअंतर्गत त्यांचं इथे वृद्धाश्रमामध्ये पुनर्वसन केलं गेलंय. ही अतिशय खेदाची गोष्ट आहे की वर्षानुवर्षे यांनी त्यांचं वास्तव्य मनोरुग्णालयामध्ये केलेलं आहे. परमेश्वराकडे एकच प्रार्थना करूयात की याच्या पुढचं आयुष्य जे आहे ते त्यांचं निरोगी असावं आणि आनंददायी असावं. 10 वर्षांपेक्षाही जास्त वर्ष वास्तव्य यांचं मनोरुग्णालयामध्ये होतं आणि त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी त्यांना किनारा वृद्धाश्रमामध्ये इकडे अहिरवडेला पाठवण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपल्या वृद्धाश्रमामध्ये ह्या आजी आजोबांचं मनपूर्वक स्वागत.
किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.